नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Fashion n style या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. आज मी घेऊन आले आहे एकदम खास आणि क्लासी कलेक्शन, Satin Border साड्यांचं अफलातून कलेक्शन, जे बघितल्यावर तुम्ही लगेच ॲड टू कार्ट कराल. या साड्या सध्या इतक्या ट्रेंडमध्ये आहेत की छोट्या कार्यक्रमांपासून ते मोठ्या समारंभांपर्यंत प्रत्येक ठिकाणी महिला त्या घालण्याला प्राधान्य देत आहेत. Satin Border साड्यांचं सौंदर्य काय खास आहे? या साड्यांचं मुख्य आकर्षण म्हणजे त्यांचा सॉफ्ट आणि चमकदार बॉडी कटसह सॅटिनचा आकर्षक बॉर्डर. साधेपणात ही राजेशाही भास देणाऱ्या या साड्या कोणत्याही वयोगटातील महिलेला शोभून दिसतात. या साड्या नेसताना इतक्या आरामदायक वाटतात की तुमचं संपूर्ण दिवसभराचा लुक एलिगंट आणि फ्रेश राहतो. आकर्षक रंगसंगती आणि प्रिंट्स. या कलेक्शनमध्ये तुम्हाला मिळतील लीव्स प्रिंट, फुलांची प्रिंट्स आणि सॉलिड कलर्ससुद्धा, जे बॉर्डरसोबत छान मिक्स झालेले आहेत. पांढऱ्या साडीवर काला बॉर्डर, लाल साडीवर गोल्डन बॉर्डर किंवा मल्टी कलर प्रिंटवर कॉन्ट्रास्ट बॉर्डर हे कॉम्बिनेशन्स एकदम हटके वाटतात. कोणत्या वयोगटासाठी योग्य आहेत? तर तरुण मुलींपासून ते 45पेक्षा जास्त वयाच्या महिलांपर्यंत या साड्या सर्वांना शोभून दिसतात. वर्किंग वुमन, गृहिणी, कॉलेज गर्ल्स सगळ्यांसाठी हे कलेक्शन एकदम परफेक्ट आहे. फॉर्मल आणि कॅज्युअल अशा दोन्ही प्रकारच्या लुकसाठी या साड्या उपयोगी आहेत. लाईट वेट आणि कम्फर्टेबल. Satin Border साड्या वजनाने खूपच हलक्या असतात, म्हणून दिवसभर काम करूनसुद्धा कंटाळा येत नाही. तुम्ही त्या ऑफिसमध्ये, हळदी समारंभात की डिनर पार्टीसाठी वापरू शकता. साडीसोबत खास ब्लाऊज पीस. या साड्यांमध्ये तुम्हाला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मटेरियल मिळतो, जो साडीला उठाव देतो. ब्लाऊज साधा ठेवला तरी साडीचा बॉर्डर एवढा उठून दिसतो की तोच सगळं आकर्षण ठरतो. मेकअप आणि एक्सेसरीज आयडिया. जर तुम्ही नाईट पार्टीसाठी ही साडी नेसत असाल तर स्मोकी I makeup आणि सिल्वर झुमके परफेक्ट दिसतील. तर दिवसा याच साडीला हलका मेकअप आणि गजरा लावला तरी लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. मीशोवर भारी डील्स. या साड्या तुम्हाला मीशोवर अवघ्या 500 ते 750 रुपयांच्या दरम्यान मिळतील. क्वालिटी इतकी चांगली आहे की एकदा घेतली की पुन्हा पुन्हा अशाच साड्या मागवावी वाटतात. कधीही आणि कुठेही डिलेवरी. तुम्ही भारतात कुठेही असलात तरी मीशो तुमच्या घरीही साडी सहज पोचवतो. Cash on delivery, easy returns आणि पहिल्या ऑर्डरवर डिस्काउंटची सोय आहेच. साडी आवडली मग उशीर नको, स्टॉक फार वेगाने संपतोय, म्हणून तुम्हाला जी साडी आवडली आहे ती आजच बुक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या आहेत, त्यावर क्लिक करून लगेच साडी खरेदी करू शकता. आजच्या व्हिडिओत पाहिल्या आपण या जबरदस्त Satin Border साड्या, ज्या फॅशनमध्येही आहेत आणि बजेटमध्येही. तुमचा फॅशन सेन्स अजून खुलवण्यासाठी या साड्या एकदम परफेक्ट आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन ट्रेंडिंग साड्यांच्या कलेक्शनसह.